नगर परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये सर्वाधिक उत्कंठा लागली आहे ती कणकवलीच्या निवडणुकीची. इथे राणे विरुद्ध राणे अशी प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नितेश राणे आणि निलेश राणे हे दोघेही आता आमने सामने आलेत. कणकवलीमध्ये भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र आहेत, तर भाजपला रोखण्यासाठी शिंदे सेना आणि ठाकरेंची Shivsena आणि काँग्रेस राष्ट्रवादी अशी अनोखी युती होत शहर विकास आघाडी स्थापन झाली आहे. आणि त्यामुळे भाजपकडून मंत्री नितेश राणे आणि शिवसेनेकडून आमदार निलेश राणे हे आमने सामने येत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मित्रपक्षावर पातळी सोडत टीका करणार नाही असं नितेश राणेंनी म्हटलंय, तर निलेश राणेंनी माजी आमदार राजन तेलींच्या घरी शहर विकास आघाडीच्या नेत्यांना एकत्र करत शक्ती प्रदर्शन केलंय. तर नारायण राणेंचे दोन्ही पुत्र आता या निवडणुकीच्या निमित्तानं आमने सामने आलेले आहेत. निलेश राणेंनी शहर विकास आघाडी स्थापन केली आहे आणि मोठं शक्ती प्रदर्शन केलंय आणि आता त्यांच्या विरोधात भाजप आणि राष्ट्रवादी असा सामना रंगतोय.
कोणी प्रचार करावा नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय. आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत. अगर Shivsena शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल. राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही, आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षामध्ये 100% आम्ही त्यांना न्याय देतो, निष्ठा देतो. आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, राणेसाहेब आहेत, निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत, 100% शिवसेनेला न्याय देत आहेत ना.
हा निर्णय जो Mahayuti तोडण्याचा झालाय तो बाहेरून झालेला आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीच्या अनेक पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे, नातं नातं असतं, ते अशा कुठल्या निवडणुकीमध्ये तुटत नसतं आणि ते तुटणारही नाही. जे डिसिजन घेतले गेले ते वरच्या स्तरावरून घेतले गेले भारतीय जनता पक्षाचे, जे आम्हाला दिसतंय. म्हणून त्यासाठीच मी बोललो ना त्यांचा प्रश्न की आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही खूप वेळ थांबलो, पण वरच्या नेत्यांचं डिसिजन होत नव्हतं भारतीय जनता पक्षाचं, म्हणून आम्हाला डिसिजन घ्यायला लागला आणि आम्ही राणे साहेबांना सांगून हा डिसिजन घेतलेला आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.